तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे धाराशिव तालुकास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा धाराशिव येथील श्री श्री रविशंकर विद्या मंदिर येथे संपन्न झाल्या, अशी माहिती संयोजक बिभीषण पाटील यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नितीन भोसले तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव फाटक, तालुका क्रीडा संयोजक बिभीषण पाटील, मोहन पाटील उपस्थित होते. या स्पर्धेत 14, 17, 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या बुद्धिबळ स्पर्धा अतिशय दर्जेदार घेण्यात आल्या. यावेळी जवळपास 200 खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये अनुक्रमे पाच पाच खेळाडूंची निवड जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. पंच म्हणून भोर महादेव, कृष्णा राठोड, आशिष भोसले, राजाभाऊ पवार, प्रभाकर काळे यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रभाकर काळे, आशिष भोसले, संस्थेचे मुख्याध्यापक बाराते सर आदींनी परिश्रम घेतले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.